तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Madhurisrecipe Marathi. चला तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे वांग्याचं भरीत. याआधीही मी वांग्याच्या भाजीच्या भरपूर रेसिपीज अपलोड केलेल्या आहे, त्याच्याही लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे. या ठिकाणी बाजारातून छान ताजी ताजी अशी वांगी आणली. विदर्भामध्ये भरीत, वांग्याचं भरीत जे आहे त्याला खूप महत्त्व दिलं जातं आणि खूप त्यांचे वेगवेगळे प्रकारही आहेत. त्यामुळे प्रत्येकाकडे वेगवेगळ्या पद्धतीने वांग्याचं भरीत बनवलं जात असेल तर मला कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी वांगे तुम्ही बघू शकता एकदम छान स्वच्छ असे कट करून घेतलेले आहे. वाव, बघ बाजारामध्ये वांगी बघताना एकदम छान हिरवीगार ताजी ताजी आणि आल्यानंतर लगेच वांग्याची भाजी बनवून टाकायची, कारण दोन तीन दिवसानंतर ती सुकले की मग खाण्यासाठी इतके छान लागत नाही. या ठिकाणी मी दोन टमाटे देखील कट करून घेतलेले आहे. पॅनमध्ये मी तेल गरम करून तेल गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मी असे टोमॅटो आणि वांगे व्यवस्थित सात ते आठ मिनिटे छान शिजवून घेणार आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये वाफवून जर घेतले ना खूप पटकन असे वाफले जातात, फारसा वेळ लागत नाही आणि खाण्यासाठी अप्रतिम अशी वांग्याची चटणी म्हणू शकता, वांग्याचं भरीत म्हणू शकता. खूप छान असं अप्रतिम खाण्यासाठी याची टेस्ट लागते. या ठिकाणी सर्व वांगे आणि दोन टोमॅटो असे कापून मी या ठिकाणी भाजत टाकलेले आहे. याच्यावरती झाकण ठेवून छान सात ते आठ मिनिटे मध्ये मध्ये झाकण काढून व्यवस्थित बघूनही घ्यायचं, चेकही करा. तुम्ही बघू शकता एकदम छान असे वांगे पण आणि टोमॅटो पण एकदम छान असे शिजलेले आहे. वरतून असे टोमॅटोचे हलकेसे जे साल वरती आलेले असतात ते काढून घ्यायचे. खूप पटकन निघाले जातात निघले जातात. या ठिकाणी तुम्ही बघू शकता सात ते आठ मिनिटांमध्ये वांगे आणि टोमॅटो एकदम छान असे शिजले गेलेले आहे. आता मॅशरच्या साहाय्याने आपण व्यवस्थित मॅश करून घेऊया. वांग्याचं भरीत बनवतोय त्यामुळे मॅश करणं तर गरजेचंच आहे. काही जण कापून म्हणजे खूप बारीक असे कट करून मग ते वांगे शिजवले जातात, तशाही पद्धतीने वांग्याचं भरीत केलं जातं, पण सहसा बाकीच्या ठिकाणी असं मॅश करून बनवलं जातं. या ठिकाणी मॅश करून झाल्यानंतर मी दोन ते तीन कांदे घेतले आहे, चॉपरच्या साहाय्याने व्यवस्थित कट करून घेत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील. या ठिकाणी भरपूर दोन ते तीन कांदे या ठिकाणी मी बारीक कट करून घेतलेले आहे. आता कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं होतं, त्यामध्ये जिरे, जिरे असे व्यवस्थित फुलले की त्यामध्ये मोहरी मोहरी अशी व्यवस्थित तडतडली पाहिजे. फोडणी देताना एकदम खमंग अशी फोडणी द्या, म्हणजे टेस्टही तितकीच छान लागते. या ठिकाणी मोहरी अशी व्यवस्थित फुलली आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर हळद, लाल तिखट, लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. गरम मसाला, धना पावडर असे सर्व साहित्य आणि सर्व मसाले यामध्ये मी टाकून घेतलेले आहे. हलकंसं व्यवस्थित मसाले छान परतून घेऊया आणि त्यामध्ये मी आता कांदा टाकून घेतलेला आहे. कांदा एकदम मऊसूत होईपर्यंत एक दोन मिनटं व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. वा, तुम्ही बघू शकता कांदा व्यवस्थित आपण मिक्स करून शिजवून घेतलेला आहे. एकदम मऊसूत असा कांदा आपला या ठिकाणी झालेला आहे. आणि मॅश केलेले जे साहित्य आहे वांग्याचं आणि टोमॅटोचं ते यामध्ये आता टाकून घेऊया आणि व्यवस्थित कांद्यामध्ये मिक्स करून घेऊया. खूप जण ही रेसिपी म्हणजे ही भाजी ज्वारीच्या भाकरीसोबत किंवा बाजरीच्या भाकरीसोबत खातात, खूप छान लागते. बाजरीच्या भाकरीबरोबर पण अप्रतिम अशी ही भाजी लागते. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. या ठिकाणी व्यवस्थित भाजी सर्व कांद्यामध्ये मिक्स करून घेतलेली आहे आणि वरतून चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. या ठिकाणी तुम्ही बघू शकता कांद्यामध्ये एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून झालं की यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया आणि त्यामध्येच भरपूर अशी कोथिंबीर. वाव, कोथिंबीर टाकल्यावर अप्रतिम दिसते. आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित शिजवून घ्यायची आणि हे आपलं वांग्याचं भरीत तयार आहे. तुम्ही भाकरीसोबत, गरमागरम भाकरीसोबत जर खाल्लं ना खूप मस्त लागतं. नक्की ट्राय करा आणि कमेंटमध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. Bye bye.